नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण दुसऱ्या शेतात आलो, म्हणजे साईडचं आपल्या साईडचंच शेत आहे. तर हे तुरीचे तास बघू शकतो आपण. याला म्हणजे फांद्या करायला जागाच नाही, हे पूर्ण पॅक झालेलं आहे, फुले संगमच आहे, पण त्यांनी दाट पेरणी केली आहे. आपण बघू त्यांचं पण उत्पादन आपण किती होतात तर यावर्षी. तर आपण तुरीबद्दल बोलत आहोत. तर अशा प्रकारे हे पूर्ण दाटून जाते, तर तिला फांद्या करण्यासाठी जागा नाही मिळत. तर आपण हे असे तास सोडले आहे, हे आपण बघू शकतो आपल्या शेतातलं. इथे एक तास सोयाबीनचा आणि इथे एक सोयाबीनचा तास हे आपण सोडलेलं आहे. तर बघू शकता हे आपण हे पडसाचं झाड आहे. इथून आता या इथून तर इकडे या प्लॉटमध्ये आपण आपले म्हणजे दोन प्लॉट आहे इथे. तर इकडे तुरीचे शेंडे खुडणी केलेली आहे आणि जे हे पडसाचं झाड आहे आपलं, त्या पडसाच्या झाडापासून तिकडे ते बघू शकता आपण. तर तिकडे शेंडे खुडणी केलेली नाही आहे, तिकडे आपण दोनदाच करणार आहोत शेंडे खुडणी. इकडे जवळपास आपण तीनदा प्रयत्न करू, तर वेळेपर्यंत काय नियोजन होते ते बघू आणि काय रिझल्ट देते ते तुम्हाला कळवल्याच जाईल. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, आपले दोन प्लॉट आहे, एक सोयाबीन KDS 992 आणि दादालाड पद्धतीने आपण <clears throat> दादालाड पद्धतीने कापूस लागवड केलेली आहे. तर तिथे पण पावसामुळे नुकसान झालेलं आहे. आपण लवकरच त्याचा पण व्हिडिओ देऊ. तर शक्य असल्यास माझी काही माहिती आवडत असल्यास किंवा पुढील नियोजनबद्दल तुम्हाला माहिती घ्यायची असल्यास कृपया तुम्ही सबस्क्राईब करू शकता चॅनल. आणि <clears throat> होत असेल तर कमेंट करा की काय तुम्हाला हवं आहे किंवा आणखी काय नियोजन पाहिजे किंवा आणखी काय तुम्हाला अपेक्षा आहे, तर त्याबद्दल तुम्ही विचारू शकता. आणि <clears throat> अमरावतीचे जे काही शेतकरी आहे ते माझ्याशी <clears throat> किंवा आपण काहीतरी मिळून एखादा <clears throat> काही करू शकतो, तर ते बघू आपण, काही नवीन प्रयोग करायचे असले तर त्यासाठी काही कमेंट करा. तर आपण बघू शकता हा आपला तुरीचा प्लॉट आहे. याला आपण <clears throat> same आपलं सोयाबीनचं जे राहतात ते फवारे वगैरे दिलेले आहे आणि एक फक्त यात एक्स्ट्रा आपण ट्रायको बूस्ट म्हणजे ट्रायकोडर्माची आपण एक ड्रेंचिंग केलेली आहे. तर त्याच्यामुळे आपली जी तुरीचे झाड मरते, फुलाच्या अवस्थेत जेव्हा तूर येते तेव्हा पूर्ण झाड हे सुकून जाते, तर त्याला मर रोग म्हणतात. किंवा <clears throat> इकडे आपण आता विदर्भात वेगळा शब्द आहे, पण काय सर्व तर ठीक आहे, आता त्यात जाऊ नये आपण, व्हिडिओ आणखी लांब होईल. तर तूर मरच म्हणू आपण, तर ते होते, त्यामुळे आपण ट्रायकोडर्माची हे केलेली आहे. तर आपण बघू शकता. आणखी याला आता एक आणखी फवारा दिला, आणखी एखादा फवारा दिला तर हे लवकरच वाढून जाईल. तर आपण पुन्हा सर्वांचे धन्यवाद आणि पुढील नियोजन आपण लवकरच करू. धन्यवाद.